आज सत्यशोधक हा जो मूव्ही बघायला आम्ही आमचे मित्र आणि सहकारी आलो होतो, हा मूव्ही बघून खरंच फार आनंद झाला. हरी नरके सरांच्या लेखणीतून आणि इतर पुस्तकातून, गुलामगिरी असेल, शेतकऱ्यांचा सूड असेल, ब्राह्मणांचे कसब असेल, या पुस्तकातून महात्मा फुलेंना जसं इमॅजिन केलं होतं त्या इमॅजिन केलेल्या चित्रणामधून किंवा त्या चित्रणाच्या जवळपास हा चित्र चित्रपट पोहोचलेला आहे. मी तर म्हणेल जसं आम्ही पुस्तकातून महात्मा ज्योतिबा फुलेंना एक विचार करत होतो की त्यांचं त्या काळी कसं असेल वागणं, असं म्हणतात की आजचं जे टाटा कंपनीचं जे पूर्ण रेव्हेन्यू आहे, त्यांचा जो टर्नओव्हर आहे, त्या काळामध्ये महात्मा फुलेंचा कंपनीचा टर्नओव्हर त्यांच्यापेक्षाही जास्त होता. म्हणजे महात्मा फुले फक्त सामाजिक क्रांतीतच नाही तर आर्थिक क्रांतीतसुद्धा फार पुढारलेले होते आणि त्यांची त्यांनी केलेले जेवढंही कार्य आहे ते फक्त काही एका समाजाच्या प्रस्थापित गटासाठी नव्हतं. महिला असतील, शूद्र अतिशूद्र असतील, हंटर कमिशन समोर त्यांची शूद्र अतिशूद्र लोकांसाठी असलेली शिक्षणाची साक्ष असेल आणि ती साक्ष असायला हवी होती, पण काहीही हरकत नाही.
ही साक्ष नव्हती फक्त ती उणीव आहे.
बाकीच्या जेवढ्याही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सर्व चित्रपटाने कव्हर केल्यात, याच्याबद्दल आम्हाला फार आनंद वाटतो आहे. आणि हा चित्रपट जास्तीत जास्त लोकांनी बघावा. आणि खरं म्हटलं तर या वेळेला जेव्हा की आर एस एस सारखे डा आणि उजव्या विचारसरणीचे लोक आपल्या देशाचे संविधान बदलण्याचं काम करतायत सध्या, अशा वेळेला लोकांना जास्तीत जास्त हा पिक्चर बघण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि पिक्चर प्रदर्शित करण्यासाठी खरं म्हटलं तर प्रोड्युसरचे आणि तमाम त्या ॲक्टर लोकांचे आम्ही खरंच आभार मानायला पाहिजे. धन्यवाद तुम्ही असा पिक्चर आणल्यासाठी आणि अशा वेळेवर आणल्यासाठी. धन्यवाद सर.
हो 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 हो.
सर.
आणि प्रत्येकाने हा पिक्चर बघितलाच पाहिजे.
ॲक्च्युली.
प्रत्येक नागरिकाला.
नमस्कार. या चित्रपटाकडे सामाजिक दृष्टीने बघून चालणार नाही. या चित्रपटामध्ये म्हणजे आपण शैक्षणिक बाबतीत पण खूप महत्त्वाचा आहे हा चित्रपट, कारण की ज्यांना ज्या ज्या मुलांना स महात्मा फुलेंबद्दल माहीत नाही त्यांनी हा चित्रपट नक्की बघावा, त्यांच्याबद्दल सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावं. कारण की ज्योतिराव फुलेंनी आधी आपलं मन बळकट केलं, बुद्धी बळकट केली आणि जेव्हा आपलं मन आणि बुद्धी बळकट असते तेव्हा महामानव बनण्यापासून आपल्याला कोणी थांबवू शकत नाही. आणि ज्या सावित्रीबाई फुलेंमुळे फुलेंमुळे आज महिला मुली आज शिकत आहेत, मोठे मोठे पदं गाठत आहेत, त्यांना एकच विनंती आहे की जे पबमध्ये जातात, इकडे तिकडे फिरतात, लहान लहान कपडे घालून शो ऑफ करतात, त्यांना एकच विनंती आहे, त्यांनी त्यांची पावलं अशा गोष्टींकडे नाही तर विज्ञानाच्या म्हणजे ज्ञानाच्या विकासाच्या मंदिराकडे म्हणजेच न्यायालयाकडे आणि वाचनालयाकडे वळवावी. म्हणजे म्हणजे थोड्या तरी थोड्या तरी अंशात सावित्रीबाई फुलेंचे जे ऋण आहेत, उपकार आहेत, आपण पूर्णपणे नाही फेडू शकत, पण त्यास आपण थोड्या बाबतीत तरी पात्र होऊ शकतो. आणि आपण या चित्रपटातून सगळ्या महापुरुषांचे विचार घेऊ शकतो. शिवाजी महाराज झाले, ज्योतिराव फुले, बाळा बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद अशा सर्व महामानवांचे महामानवांचे विचार या चित्रपटामधून व्यक्त होतात. आणि माझं मत आहे की सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व समाजातील बहुजनां सर्व बहुजनांनी आणि सर्व समाजातील लोकांनी हा चित्रपट नक्की बघावा. खूप काही शिकण्यासारखं आहे. धन्यवाद.
कोणता प्रसंग मनाला भावला?
मनाला भावला म्हणजे महात्मा फुलेंचे जे गुरु दाखवले, म्हणजे शिष्याच्या कुठल्याही अडचणीत गुरु हा खंबीरपणे पाठी पाठीमागे उभा असणारा गुरु, एकदम म्हणजे कोणत्याही स्तरावर जाणारा गुरु हा एक शिष्याला लाभला पाहिजे. आणि मी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींना विनंती करतो की हा पिक्चर म म्हणजे चित्रपट प्रत्येक मुलीने, कॉलेज विद्यार्थिनी आणि प्रत्येक घरात राहणाऱ्या मुला मुलींसाठी एकदम प्रेरणादायी आहे. बस एवढीच विनंती करतो. जय भीम.